नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलोय सुनील माले यांच्या पिवर गावठी कुक्कुटपालन या शेडवरती. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेतली होती की कुक्कुटपालन आपल्या कोकणामध्ये कशा प्रकारे केलं पाहिजे, त्यांच्याकडून पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती घेतली होती. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असाल की आज आपण आलोय त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी ते खाद्याचे नियोजन आणि औषधं, की कुक्कुटपालन जर परवडत असेल तर पन्नास टक्के आपलं खाद्याचं खाद्यावरती खर्च झाला पाहिजे, की शंभर टक्के झालं तर कुक्कुटपालन आपलं लॉसमध्ये जातं, ते पन्नास टक्क्यावरती आपलं कसं करता येईल हे या व्हिडिओच्या मार्फत आपण त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखीन जे कोंबड्यांना जे औषधं लागतात की रेग्युलर कुठची औषधं पाहिजे तेही आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. लसीकरण कशा प्रकारे करतात ही माहिती आपण करून घेणार आहे, का जेणेकरून का, का काय होतं की आपण जे बाजारातून वेस्टेज आणतो कोबी, फ्लॉवर किंवा इतर जे, तिथून रोगराई आपल्या फार्मवरती आली नाही पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं आहे तेही आजच्या आपण बघणार आहे की रेग्युलर आपण कोणती औषधं कोंबड्यांना द्यायला पाहिजे ब-, बघणार ते आजच्या व्हिडिओमार्फत आपण बघण्याचा प्रयत्न करा. आणि कोंबड्यांना जे वे-, वेस्टेज, जे बाजार वेस्टेज असतं ते कसं आपण कशा प्रकारे किती घाला प्रमाण घालायला पाहिजे आणि जे रेग्युलर आपलं जे खाद्य असतं, रेडीमेड खाद्य असतं ते आपण किती कोंबड्यांना घालायला पाहिजे ते आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहे. त्यांच्याकडून पुरेपूर आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांच्या अनुभव अनुभवातून सर्व माहिती घेणार आहे. त्यांनी त्यांच्या फार्मवर कशा प्रकारे आपण माहिती घ-, त्यांनी की जमा केली की आपण किती कोंबड्यांना खाद्य घालायला पाहिजे, कोणते औषध उपचार करायला पाहिजे, त्यांच्या अनुभवातूनच आजचा व्हिडिओच्या मार्फत आपण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे क-, त्यांना खाद्य जे घालतो कोंबड्यांना ते शंभर टक्के फक्त जे मार्केटला जे उपलब्ध असतं ते खा-, मा-, खाद्य घालता की आणखी काय त्यांना वेस्टेज आपण खाद्य देतो त्यांना?
हे बघा, दोन्ही आहे की तुम्ही वेस्टेज पण वापरू शकता, तुम्ही मार्केटचा फीड पण वापरू शकता, दोघांपैकी एक वापरू शकता किंवा दोन्ही वापरू शकता. बरेच मंडळींना वेळ मिळत नाही बाहेरून वेस्टेज आणायला, मग ते याचा खर्च वाढवतात. मग तुमचे पाचशे हजार रुपये तरी वा वाचले तर त्यामध्ये तुमचे एक दोन कोंबड्या येऊ शकतात त्या पक्षामध्ये, म्हणजे त्या पैशामध्ये. तर जेवढा पक्षी तुम्ही म्हणजे तलंग जास्त ठेवणार, कोंबडी जास्त ठेवणार, तर कोंबड्यांची संख्या बरोबर वाढत जाते. फक्त एवढे की पाच कोंबडीमध्ये किंवा दहा कोंबडीमध्ये कमीत कमी तीन चार कोंबडी असणं गरजेचं आहे, कारण की अंड्याचा रेशो चांगला निघतो बघायला गेलं तर. नाहीतर काय होतं, बऱ्याच ठिकाणी काय होतं, कोंबडे जास्त झाले तर मग कोंबडींना खूप त्रास देतात, मग मोठा प्रॉब्लेम होतो. मग कोंबड्या अन्न सोडा सोडून देतात, मग खाद्य आहे ना खूप कमी खातात, मग त्यांना वेगळं करावं लागतं. फक्त एवढं की तुम्ही चांगला पौष्टिक आहार दिलात ना, मग तेवढं तुमचं अंडं पण चांगलं निघतं आणि त्याचबरोबर त्याची क्वालिटी पण चांगली निघते. म्हणजे अडतीस चाळीस बेचाळीस असा ग्राममध्ये चांगला निघतो तो.
फक्त एवढे की पाण्याचं नियोजन, खाद्याचं नियोजन आणि मेडिसिनचं नियोजन हे तिन्ही बरोबर करता आलं पाहिजे. पक्षी आहे तो आला तो मरणारच आहेच, आपण पण आलो आहे तर आपण पण आज ना उद्या जाणारच आहोत. तसंच आहे की त्याची इम्युनिटी पॉवर चांगली आहे तो राहणार, ज्याची इम्युनिटी पॉवर चांगली नसेल तो मरणार, तर खचून जायचं नाही. बरेच मंडळी काय करतात, पक्षी मरतात मग काय होतं की धंदा बंद करून टाकतात. तसं करू नका. खूप सुरुवातीचे दोन वर्ष तुम्हाला टोटली लॉसमध्ये काम करावं लागणार आहे, पण नंतर चांगले दिवस येणार एवढं तर नक्कीच आहे.
तर मला काय म्हणायचं आहे की आपण आता तुम्ही जे खाद्य घालता ते पन्नास टक्के हे यूज करता की आणि पन्नास टक्के वेस्टेज यूज असं करता की आपल्या पिवर गावठी कोंबड्यांना?
मी काय करतो की चार दिवस आहे ना हे टाकतो, सोमवार ते गुरुवार.
ओके ओके
गुरुवारी आपण वेस्टेज वगैरे आणतो, मग ते वेस्टेज नंतर आपण कटिंग करतो, पालेभाजी आणतो, बारीक करतो. मशीन घेतलेली आहे, त्या मशीनच्याद्वारे कटिंग करतो मी, तर ते क कटिंग करून मग त्यांना टाकतो, कारण की त्याच्या चोचीमध्ये गेलं पाहिजे.
ओके मग ते चार दिवसाचं असं डिफरन्स का असं की अशी चार दिवसामध्ये असं घालायला असं?
लगेच आपण चेंज नाही करू शकत, कारण की सकाळी जेव्हा मी वेस्टेज टाकतो त्यावेळी काय करतो, पहिलं हे खाद्य टाकतो दोन किलो, त्याच्यानंतर मग ते वेस्टेज टाकतो. कारण की आपण डायरेक्ट कुठलंही अन्न डायरेक्ट आपण वेगळं खाल्लं तर मग काय होतं, अपचन होतं आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. आपण तर पचवू शकतो पण ते लोकं पचवू शकत नाही. मग काय होतं, सफेद विष्ठा वगैरे होतं किंवा पोटाचा प्रॉब्लेम होतो. मग आपण काय करतो, मेडिसिन वगैरे देतो, लिव्हर टॉनिक देतो, ॲम्प्रोलियम देतो, वेगवेगळं असं देतो. मग आपल्याला ते समजत नाही कशामुळे झालं, मग आपण डोस देतच राहतो. मग आपल्याला पक्षाला कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला त्याला मोठं करायचं आहे, म्हणजे मेडिसिनपासून पण त्याला कमी ठेवायचं आहे, मेडिसिनचा डोस कमी करायचा आहे, खाद्याचा डोस चांगला द्यायचा त्यांना. मग हे समजता आलं पाहिजे की कशामुळे तो पक्षी आजारी पडतो. म्हणून सुरुवातीला सकाळी त्यांना हे खाद्य द्यायचं, म्हणजे जे खाते ते. मग तुम्ही गहू द्या, कारण की गहू डायरेक्ट द्यायचं नाही, द्यायचं असेल तर त्याला रात्री भिजवायला ठेवायचे गहू, कारण की एक किलोचा दोन किलो होतो बघायला गेलं तर.
ओके बरोबर.
हां, म्हणजे दोन किलो नाही पण दीड पावणे दोन किलो झाले तरी भरपूर आहे, कारण की त्याच्यामध्ये पाणी होतं आणि ते त्यांना पचायला पण चांगलं पडतं. आणि आता हीट वाढलेली आहे, उन्हाळा आहे, तर तुम्हाला द्यायचं असेल तर सकाळच्या त्या टायमाला दिलं तर उत्तमच आहे. माझं तर एक वैयक्तिक मत आहे की सकाळी दिलात, रात्री भिजवलेले कुठलेही कडधान्य रात्री भिजवायचे आणि त्यांना ते द्यायचे,
हो. मग जास्त करून ते आपण रात्री भिजवून दिलं तर एक चांगलं त्यांना खाद्य होऊ शकतं ते असं.
चांगलं असतं ते. हो,
आणि वेस्टेज म्हणजे आपण समजा मार्केट जे वेस्टेज ते ते तुम्ही कोंबड्यांना काय काय खायला देता?
मी काय करतो, कोबीची पानं आणतो, वरची जे काटा ते, त्याचबरोबर पालेभाज्या वेगवेगळ्या आहेत ते आणतो, मेथी वगैरे आणतो, जे फेकतात ना ते आणतो. फक्त एवढे की आणल्यानंतर त्यांना प्रॉपर धुवायचं असतं. तुम्ही धुतलं नाही आणि डायरेक्ट टाकलात मग, कारण की आता तुम्हाला माहिती आहे की कुठेही जावा नैसर्गिक पद्धतीची आता शेती होत नाही, सगळं रासायनिक पद्धती, कारण की त्याच्यावर मारली जाते, फवारणी केली जाते, कारण की कीटकनाशक वगैरे अन्य वेगवेगळे असे, त्याचबरोबर पाण्यातून म्हणजे पाण्याद्वारे पण त्यांना डोस दिला जातो रासायनिक पद्धतीचा. मग काय होतं की एखाद्या वेळी तुम्ही या जेवढी चांगली भाजी धुवून त्यांना द्याल तर तेवढं त्यांना चांगलं आहे. फक्त आता काय आलं आहे, की खाद्याचा जो खर्च आहे तो वाढत जातो, तो कुठेतरी कमी करणं गरजेचं आहे. की आपण आपलं मार्केट जे असेल ते पंधरा वीस किलोमीटर लांब असेल, मग आपल्याला जाण्या येण्याचा खर्च, मग त्या खर्चामध्ये बरेच लोक मंडळी म्हणतात मी आपण हे तीस किलोचं जे आहे तीस रुपयाचं ते आपण दोन तीन किलो घेऊन येऊया, ते आपल्याला परवडेल म्हणून. पण कसं आहे की पक्ष्यांना आपल्याला जसं डॉक्टर म्हणतो की तुम्ही हिरव्या पालेभाज्या खावा, तसंच पक्ष्यांना पण हिरव्या पालेभाज्या त्यांना दिलात तर त्यांची जी विष्ठा आहे ती चांगली होते, पोट पण साफ होतं त्यांचं. कारण की एका याच्यावर ठेवणं पण चुकीचं आहे, माझं एक वैयक्तिक मत आहे. त्यांना मल्टी आपण जसं विटॅमिन देतो तसं मल्टी फूड पण त्यांना देणं गरजेचं आहे. तुम्ही सकाळी काय यांना एक खाद्य देऊ शकता, त्याचबरोबर दुपारच्या वेळी तुम्ही गहू द्या किंवा भात द्या. भात जे असतं तर तो तांदूळ डायरेक्ट टाकायचा नाही, त्याला भात बनवायचा, कारण की तोही चांगला त्यांना हळ हळदीचा अँटीबायोटिकचं काम करू शकतो हळद, ते तुम्ही देऊ शकता. आणि संध्या दुपारच्या वेळी त्यांना खाणं गरजेचं आहे. दोन आता तुमच्याकडे शंभर पिल्लं आहेत किंवा शंभर कोंबड्या आहेत मोठ्या, तर तीन किलो टाकायचं भात वगैरे. नंतर संध्याकाळी परत तुम्ही जसा रेशो ठेवला, कारण की आता तुमच्याकडे शंभर आहेत तर तुम्हाला दिवसाला दहा किलो खाद्य घालणंच घालणं आहे. तुम्ही दहा किलोचे अकरा किलो टाका, पण कमी टाकू नका, कारण की प त्यांना चांगला आहार दिलात तुम्ही तर पक्षी चांगला राहणार आहे, नाहीतर त्यांची मर व्हायला वेळ लागणार नाही. कारण की त्यांनी कारण की प्रत्येक पक्षी आपण मोजत नाही ना, तो एकशे दहा ग्राम खातोय की नव्वद ग्राम खातोय. कारण की जसं कारण की अशा ह्याच्यामध्ये माणसामध्ये जी मंडळी असतात की दुसऱ्याला देत नाही पण आपण जास्त खायचं, तसं पक्ष्यांमध्ये पण आहे की ते दुसऱ्यांना देत नाही पण जास्त पक्षी खाणारे पण आहेत खाद्य वगैरे, मग बाकीच्यांना मिळत नाही, मग तो मोठा प्रॉब्लेम होतो, आपण बघत नाही. म्हणून आपण काय करतो, जास्तीत जास्त एक दोन किलो जास्त टाकलं काय प्रॉब्लेम होत नाही. फक्त एवढं की फ्री रेंज ठेवा. हे बघा त्या कोंबड्यांना जेवढं तुम्ही फ्री रेंजमध्ये ठेवाल ना तेवढं चांगलं आहे. हे बघा आता टाकलं की लगेच येणार.
तर या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण कोंबड्यांना त्यांनी फ्री रेंजमध्ये ठेवलं, पूर्ण कंपाऊंडला त्यांनी पूर्ण असं नेट, पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितला पूर्ण नेट मारून. आणखीन ह्या कोंबड्यांना तुम्ही बघू शकता की ते फ्रीमध्ये राहतात. त्याच्यामध्ये आपण जर असे पूर्ण सोडून ठेवलं तर एकदम फ्रीमध्ये राहतात कोंबड्या.
ह्याच्यामध्ये एक गोष्ट शिकायला मिळाली आहे की ज्या कोंबड्या आता हीटस्ट्रोकचा प्रॉब्लेम होतो, उन्हाळा येतो, तर त्यांना लवकर बंद करायचा नाही.
ओके,
त्याच्यामध्ये आपली एक मोठी कोंबडी आहे ना दगावलेली आहे, त्याच्यामध्ये काय होतं की सगळे पक्षी आतमध्ये आल्यानंतर त्यांचं ऑक्सिजन, त्याचबरोबर बॉडीतलं हीट, हे सगळं त्याच्यामध्ये ते हीटस्ट्रोकचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पॅरालाइस येऊ शकतो कोंबड्यांना. म्हणजे मोठा पक्षी माझा मेलेला आहे, त्यामुळे साधारण सात आठ महिन्याचा पक्षी मेला जेव्हा आपण आणला तेव्हा. पण ठीक आहे, बघा आलाय तो जाणारच आहे, खचून जायचं नाही. फक्त एवढं आहे की का कशामुळे मेलं आहे, कारण की आपण एका ठिकाणी काल गेलो होतो लवकर चार वाजता, तर मग आपण त्यांना बंद करून गेलो. कारण की हा जो पत्रा आहे बघा वरचा, वर वरचा पत्रा पण गरम होतो, आतलं जे टेम्परेचर आहे तेही एकदम वेगळं होऊन जातं. तरी चारही बाजूला ओपन आहे, क्लायमेट एवढं हीट वाढलेलं आहे ना, म्हणून त्या हीटकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की त्यांना जेवढं बाहेर ठेवाल ना पक्ष्यांना तेवढी मर कमी होणार. फक्त एवढं की सावली करा. आणि तुमच्याकडे बघ, आता माझ्याकडे सावली करायला काय नाही की आपण शेवगाच्या शेंगा लावल्या असतात, पण इथे माकडाचा खूप खूप मोठा प्रादुर्भाव आहे, तर आपण काहीच ठेवू शकत नाही. म्हणून आपण आंबा मोठा ठेवलेला आहे, नाण्याची झाडं आहेत ती आपण ठेवलेली आहे, फणस आहे, फणस आवडीने खातात हा. जे लहान पूस फणस म्हणतो ना, पूस भाजी बनवतात ते फणस किंवा चांगलं पिकलेले फणस असतात ना, आवडीने खातात. आंबा आवडीने खातात, काजूची जी बोंड आहेत ती आवडीने खातात. हे तुम्ही जे तुमच्याकडे पिकतं ते तुम्ही त्यांना खायला घालू शकता. तसं आम्ही काजूचे बोंड कमीत कमी दहा दहा वीस वीस किलो टाकलेले आहेत आणि त्यांनी एका दिवसात संपवलेले आहेत. मग ते आवडीने खातात, कारण की त्याच्यामध्ये जे विटामिन्स आहे किंवा जी तहान लागते आपल्याला, जेव्हा बोंड खाल्ल्यानंतर तहान आपली निघून जाते, तर त्यांना चांगला आहार मिळून जातो. फक्त एवढं आहे की सावली करा, सावली नसेल तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग तुम्ही हादगा लावा, हत्ती गवत लावा किंवा असं वेगवेगळ्या आहेत, शेवगाची आहेत, पपई लावा, जेणेकरून त्यांना काय होईल की सावली पण मिळेल आणि त्यातलं खाद्य पण तुम्हाला देता येईल त्यांना. पपई वगैरे खराब झालं, कुठलं अन्य झाड खराब झालं म्हणजे जे फ फळं वगैरे, तरी ते चांगल्या आवडीने खातात. हे बघा, हे जे पक्षी आहेत ना ते गावठी, ह्यांना तुम्ही काही घाला ते आवडीने खाणार.
म्हणजे जेवढं वेस्टेज किंवा खराब असं झालेलं तरी त्यांना चालू शकतं असं, म्हणजे मा बाजारचं जेवढं.
हां, फक्त एवढे की बुरशी वगैरे असेल ना, आपण काय करतो वेस्टेज बाहेरून आणतो.
ओके,
माझ्याकडे काय एक एक दिवस कधी कधी ती बॅग असते, तर मग काहींना बुरशी लागते, मग मी नाही टाकत ते बुरशी.
बरोबर.
मग जनावर आपले जे गाई गुरं येतात ते खाऊन जातात. बुरशीवाला काही देऊ नका, जेणेकरून उद्या परत तुम्हाला त्याचं गणित नाही कळलं की आजार कशामुळे आला, काय झालं. तर मग पण एक एक प्रॉपर धुणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही धुवून त्यांना देणार तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. नाही धुतलं आणि डायरेक्ट टाकला तर आजार आला तर मग तुम्हाला समजणार नाही कशामुळे आला, आपल्या चुकीमुळे आला आहे का वेस्टेजमुळे. कारण की मार्केटमध्ये जे वेस्टेज असतात तिथे काय केमिकलचा वा वापर जास्त होतो, कमी होतो, किंवा तिकडे जे बाहेरचे मंडळी येतात तिथे भाजी घ्यायला भर बरेच मंडळी येतात, त्यांच्याकडे पक्षी आहेत की नाही, मग तिकडून पण रोग येऊ शकतो. म्हणून धुणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही धुवून त्यांना खायला चांगलं देणार तेवढं चांगलं आहे. मरतात, माझेही मरतात, माझे बरेच पिल्लं मेली आहेत, मोठी पक्षी पण मेली आहेत. बघा पक्षी गेलं तर राग म्हणजे असं राग मानायचं पण नाही किंवा टेन्शन घ्यायचं पण नाही.
चले असं हां हां असं असं हां हां. तर तर मित्रांनो, आपण आता बघितलं असं की सुनील माले यांचं ते खाद्याचं नियोजन कशा प्रकारे असतं ते आपण आता बघितलं असाल की त्यांनी मा मार्केटचा जो वेस्टेज असतो की बाजारामध्ये जाऊन कर जे वेस्टेज जेवढं भेटतं तेवढं फ्लॉवर कोबी ते सर्व आणून कर ते खातात. एक पन्नास टक्के ते खाद्य वेस्टेजवर वेस्टेज घालतात, आणखी पन्नास टक्के खा खाद्य हे पूर्ण खाद्य त्यांना यूज करतात कोंबड्यांना.
आता एक अजून एक आहे की आपल्या ज्या कोंबड्या असतात ना, त्या काही कोंबड्या आळशी असतात. मग त्या रोवणीवर यायला ना खूप त्यांना ना जबरदस्ती करावं लागतं. काही कोंबड्या बसतात दोन दिवस, नंतर बसत पण नाही.
ओके, बरोबर
अशा पण काही काही कोंबड्या असतात. मग अंडी काय करायचं, बॉईल करायचं आहे ना, खायला घ्यायचं, कॅल्शियमचं होऊन जातं. आणि त्या कोंबड्यांना नंतर परत बसवायचंच नाही, कारण की त्या कोंबड्या त्या बसतात पहिल्या वेळ, कारण की हे जे कोंबड्या असतात ना खाण्यासाठी खूप पुढे असतात. जेवढं त्यांना खायला कमी द्याल ना तेवढं चुकीचं आहे, जास्त घातला तरी चुकीचं आहे, असं आहे ते.
बरोबर
तर ह्यांना जेवढं त्यांना एकवीस दिवसाचा कालावधी आहे त्यांना बसायला ना आवडत नाही काय काय कोंबड्यांना.
बरोबर बरोबर
ते काय करतात, दुसऱ्याच्या पिंजऱ्यात जातात.
पिंजरा बरोबर,
हा म्हणजे जिथे अंडी ठेवले त्याच्याकडे जातात. पण ते खूप हुशार असतात. जसं माणसं माणूस माणूस कसा आळशी आहे तसं पक्षीही आळशी आहे.
अच्छा बरोबर,
म्हणजे जनावरांमध्ये पण तोच मोठा प्रॉब्लेम आहे. काही कोंबड्यांना आपण दहा दिवस ठेवलेले आणि ही आज आहे, मग काय करते, मग तिला जबरदस्ती जाऊन उठवणार, मग तिच्या रोवणीवर जाऊन बसणार.
ओके. म्हणजे खाद्याचा जर आपण खर्च कमी केला तर ॲटोमॅटिक आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो.
हो, खाद्याचं केलं ना तर प्रॉफिट भरपूर आहे, प्रॉफिटचं मार्जिन.
हां, ओके.
आणि शेवटी तुम्ही गावठीचं हुकमी एक आहे, म्हणजे तुमच्यावर आहे की तुम्हाला पक्षी सहाशेला विकायचा का आठशेला विकायचा.
सर्वात जास्त प- जे पोल्ट्री फार्मचे लॉसमध्ये जातात त्याचं कारण म्हणजे सर्वात म महत्त्वाचं नियोजन म्हणजे खाद्याचं.
खाद्य, खाद्य आणि आणि मर.
खाद्यावरती नियोजन केलं तर तुम्ही अ, प- प- एकदम प्रॉपरली एकदम अ, होऊ शकतं आपलं पो- कुक्कुटपालन.
हो, खाद्यच मेन आहे. खाद्य जेवढं तुम्ही चांगलं द्याल तर तो पक्षी चांगला राहणार.
ओके, कोंबड्यांना.
आणि बघा आता आपले जे पक्षी आहेत ना मस्त एकदम हेल्दी आहेत, त्याची जी शेपूट पण चांगला आहे, शेपटावर नाही तर काही काही ठिकाणी काय होतं की तुम्हाला पिसं बघायला मिळत नाही कॅल्शियम कमी असल्यामुळे.
ओके, बरोबर बरोबर.
मग ते काय करतात, एकमेकांना मारतात, मग पिसं नसतात अंगावर किंवा शेपूट नसतो, मग तो काही लोक घेत नाही.
मारतात,
मग मग लोकांना वाटतं की आजारी आहे.
घेत नाही, बरोबर. मार्केट जाव थोडं आजार आहे, बरोबर.
हां, मग तुम्ही खायला जास्त घाला पण जा अति प्रमाणात टाकू नका की ते दुसऱ्या दिवशी त्याला काहीतरी उंदीर खाईल किंवा त्याला बुरशी लागेल.
हो, बुरशीला, बरोबर.
टाका दहा किलो टाकायचे तर अकरा किलो टाका.
तर आपण आता काय करणार आहे की त्यांना जे आता आता आपण पूर्ण खाद्याचं सर्व नियोजन कसं आहे ते आपण बघितलं.
हां
आता त्यांना जे औषधं लागतात की त्यांना खूप गरजेचं असतं औषधं टायमिंगला देणं, ते कशा प्रकारे ते आपण आता बघणार आहे पुढे.
हां हो बघू.
चल, आपण आता बघणार आहे त्यांच्याकडून थोडक्यात माहिती आपण घेणार की जी कोंबड्यांना जी औषधं लागतात को-, कोणती कोणती द्यायला लागतात ते त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी. कुक्कुटपालन करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं फवारणी तुमची चांगली असेल तर तुम्ही चांगला कुक्कुटपालन करू शकता.
म्हणजे स्व-, स्वच्छता ज्या-, जेवढी ठेवाल तेवढी चांगलं असतं.
स्वच्छता, मग त्याच्यासाठी कोर्सुलिन आहे, त्याचबरोबर बी नाईन झिरो फोर आहे. बघा हे जे मार्केटला मिळतं
ह्याचा, ह्याचा आपला काय, अ, उपयोग होतो ह्यांना कोंबड्यांना फवारण्यासाठी?
फवारणीचं करायचं. हां, त्याचबरोबर जेव्हा कोंबडी अंड देते तर तुम्हाला रोवणीवर ठेवायचं आहे, कारण की अंड्यांवर बरेच बॅक्टेरिया असतात. मग ते ते धुवून घ्यायचं प्रॉपरली. तुम्ही अंडं डायरेक्ट पाण्यात त्या लिक्विडमध्ये टाकलं, आतमध्ये गेलं तर समजून जायचं की ते अंड चांगलं आहे, आणि वरती तरंगलं तर ते अंड खराब आहे असं समजून जायचं.
ओ बरोबर.
जसं आंब्यामध्ये पण आहे की
पण ते तुम्ही फवारणी करत असाल ना, तर किती लिटरमध्ये असं टाकायला पाहिजे ना?
एका लिटरमध्ये दहा लि दहा एम एल टाकायचं.
एका लिटरमध्ये.
हां, एका लिटरमध्ये दहा एम एल टाकू शकतो आपण, किंवा अन्य बरेच मंडळी एक लिटरला एक एम एल टाकतात, म्हणजे तुमच्या शेडवर डिपेंड करतं.
ओके. आप डिपेंड असं आपल्या शेडवरचं.
हो. त्यानंतर हे बघा, हे पूर्ण खराब होऊन जातं, कारण की याच्यामध्ये पण आहे ना एक एक मला वाटतं गॅस असणार, कारण की आहे ना बरेच सगळ्या मेडिसिनला ना बाहेर असं लिक्विड बाहेर निघून जातं. हे बघा, हे आपलं आहे इंड्रोसिन आहे, इंड्रोसिन बी एच म्हणून आहे, ते एक देऊ शकता तुम्ही.
हे कशासाठी आपल्या कोंबड्यांसाठी?
ताप वगैरे येतो ना, म्हणजे सर्दी, सर्दी खोकला त्यासाठी आहे, कॅल्शियमसाठी कोल्गोफोस आहे, कोल्गोफोस म्हणून आहे.
सर्दी तापासाठी. ओके. हा कोणता आहे? कोलगोफोस.
हे सगळं
ह्याचा काय फा फायदा कोंबड्यांसाठी होतो?
जसं की खाद्यामधून त्यांना कॅल्शियम मिळत नसेल तर मग त्यांना कॅल्शियम, जसं आपल्याला कॅल्शियमची गरज आहे, कॅल्शियम आपलं चांगलं असेल तर आपली हाडं चांगली राहतात. तसंच कोंबड्यांचं पण आहे, हाडं वगैरे चांगले राहतात, मग अंडं पण चांगलं निघतं त्याच्यामध्ये. नाहीतर काय होतं की अंड्याच्या वरती सफेद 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 पापुद्रेसारखं असं दिसतं, लेअर वेगळा दिसतो, दाणे दाणे वेगवेगळे दाणे दिसतात. मग कॅल्शियम कमी असल्यामुळे पण होतं, किंवा कोंबडी जेव्हा नवीन असते तर त्यावेळी ती पहिलं दुसरं अंडं देते, त्यावेळी पण होतं ते, पण कॅल्शियम देणं गरजेचं आहे.
ओके.
हे विटॅमिनचं काम करतं, बी ट्वेल्व वगैरे, जसं आपल्याला वायमरल आहे.
हे को हे कोणतं वायरमेल? ओके, वायरमेल.
हा, तर हा विटॅमिन आणि मेन्शन केलेलं असतं,
म्हणजे विटॅमिन को जर कोंबड्या कोंबड्यांना जर कमी असेल तर हे पाण्या पाण्यामधून देऊ शकतो आहे ना?
देऊ शकता. हो, vitamin A, vitamin D three आहे, ई आहे, बी ट्वेल्व आहे.
ओके.
जास्तीत जास्त बी ट्वेल्वचं चांगला रोल आहे, कारण की बी ट्वेल्व कमी असेल मग काय होतं की तो पक्षी लंगडा होतो आणि मरून जातो. हे बघा, हे एक आहे अल्बोमार आहे, तर हे जंत पोटामध्ये जी जंत होतात मग ते याच्यासाठी काम करतं.
ओके. म्हणजे जंत झाले तर हा आपण वापरू शकतो कोंबड्यांना.
हो, हे बघा ग्रोईफ्लेक्स आहे, त्याची वाढ होण्यासाठी आहे. त्याचबरोबर आपण कॅल्शियम घेतलं होतं गव्हर्नमेंटचं, हे डॉक्टर जे वेटरनरी असतात त्यांच्याकडे मिळतं, हे स्वस्तामध्ये मिळतं, मग त्याच्यातून घेऊ शकता.
म्हणजे कॅल्शियमसाठी आपण पाण्यातून त्यांना देऊ शकतो, पाण्यामधून देऊ शकतो.
हो, पाण्यातून देऊ शकतो, पाण्यातून देऊ शकतो. आणि त्याचबरोबर लिव्हर टॉनिक आहे, लिव्हर टॉनिक ब्रोटॉन.
ब्रोटॉन ब्रोटॉन बरोबर.
तर हे कसं आहे, पक्षाची वाढ पण चांगली होते.
मग ह्यांचा तुम्ही वापर म्हणजे किती दिवसामध्ये असं करता की ब्रोटॉन असं?
नाही, लिव्हर टॉनिक तुम्ही देऊ शकता एक दहा पंधरा दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये. फक्त एवढी की अल्बोमार तुम्ही दोन अडीच महिन्यामध्ये द्यायचं. अल्बोमार जसं जंत असतात ना, हा दोन अडीच महिन्यामध्ये ते द्यायचं.
ओके, दोन अडीच महिन्यामध्ये ना.
त्याचबरोबर हे सोक्रिना म्हणून हे रोज तुम्ही देऊ शकता पाण्यातून.
मग डेली पाण्यातून दिलं चालेल.
हा, एक लिटरला एक एम एल टाकू शकता तुम्ही.
ते का पाणी शुद्ध करण्याचं काम.
हो, हे पण आहे, हे गव्हर्नमेंटचं घेतलं होतं.
ओके.
मग हे जर औषध वापर तुम्ही वाचला कॅल्शियम किंवा हे वापरला त्यातून काय फायदा असं तुम्हाला झाला का, किंवा का कोंबड्यांची जी क्वालिटी किंवा ह्याच्यावर काय असं काय माहिती बघितलं का तुम्ही असं निरीक्षण करून?
नाही, कोंबड्याच्या याच्यावर प्रॉब्लेम नाही झाला, पण कोंबडे मरायचे ते जे प्रमाण होतं ते कमी झालं, चांगलं झालं की मेडिसिनचा वापर असणं गरजेचं आहे.
हां, ओके ओके.
ज्यावेळी मेडिसिन गरजेचं आहे बघा,
म्हणजे मेडिसिन आपल्याला गरजेचंच आहे कोंबड्यांना, म्हणजे कारण की आपण ब बघत असतो की पिवर गावठी कोंबड्यांना जास्त मेडिसिन किंवा हे औषधं जी लागत नाही, पण त्यांना गरजेचंच आहे ते.
हो, त्या सिरीन वगैरे आपण घेऊन ठेवतो.
ओके,
हां, कारण की काय त्यांना प्रॉपर डोस देणं गरजेचं आहे.
बरोबर.
काय होतं की इंड्रोसिन किंवा इंड्रोस्ट्रॉंग असे हे आहेत मेडिसिन आहेत, ते काय होतं की जास्त प्रमाणामध्ये त्यांचा डोस झाला जास्त प्रमाणामध्ये तर पक्षी तो अनकॉन्शियसमध्ये जातो, म्हणजे त्याला ओव्हरडोस झाला तर प्रॉब्लेम होतो. म्हणून जो त्याचं लिक्विडचं प्रमाण आहे ते लिक्विडचं प्रमाण देणं गरजेचं आहे.
ओके. आणि मला काय म्हणायचं की त्यांचं लसीकरण आपण कशा प्रकारे करतो कोंबड्यांना, जे एक एक दिवस जो पिल्लू जे छोटं तुम्ही रोवणीवरून काढ, कारण जी छोटी पिल्लं आपण असं ते इथं सर्व तयार काय कोंबडी रोवणीला ठेवून कर तुम्ही.
लासोटा आहे, हा हो आहे ना. आता आजच पहिली जी कोंबडी आहे पहिल्यांदा तिने अंड दिलं आणि पहिल्यांदा ती हॅच केलेली आहे अंड, आणि तिची पिल्लं पण आता तिची दोन तीन पिल्लं आलेली आहेत मस्त.
ओके. हां हां. ओके ओके. चला, म्हणजे आपण जे प छोटं पिल्लू होतं ते कसं लसीकरण आपण आतमध्ये आपण शेडमध्ये जाऊन बघणार आहे.
हो जाऊया ना.
चला सर.
त्याच्यामध्ये याच्यामध्ये कसं आहे की मॅरेक्स सारखे आहे ना, तुम्ही त्यांना डोस वगैरे ना प्रॉपर देऊ शकता.
ओके,
लासोटा आहे, गंबोरा आहे, आणि प्रत्येक सात सात दिवसाला देऊ शकता. बघा की लस लसीकरण तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता, नाही करायचं नाही करू शकता, कारण की गावठी पक्षी आहे.
बरोबर.
माझ्या पक्षाने मी केलं नाही आहे, मा मी जिथे ठेवतो माझ्या ज्या पक्षाने नाही करत, कारण काय गावठीचा अर्थ काय, मेन माझं म्हणणं आहे की गावठी काय, हां लहान पिल्लं आहेत त्यांना करणं गरजेचं आहे. आपले स्वतःचे स्वतःकडे ठेवायचं असेल तर करायचं, तुमच्यावर डिपेंड करतं.
ओके.
कारण की माझ्याकडे जे कस्टमर आहेत मी त्यांना विचारतो तुम्हाला काय लसीकरण करून पाहिजे का नाही पाहिजे. काही लोक म्हणतात नको आम्हाला लस नको, आम्हाला आम्ही एक्सपेरिमेंट करू, असे पण आहेत.
मग ते लसीमुळे काय प्रतिकारशक्ती त्यांची वाढते, म मरतूक कमी होते.
प्रतिकार काय मर कमी होतो, हा म्हणजे येणारा जो आजार आहे तो कंट्रोल करतो.
ओके, कंट्रोल करतो त्याच्यामध्ये.
हो, आणि काही लोकांची अशी आहेत की का लस करायची असा पण प्रश्न आहे.
हां, ओके ओके ओके.
दोन माइंडचे लोक आहेत.
बरोबर बरोबर. म्हणूनसाठी ते विचारलं तुम्हाला मी.
हा असे, हा मग त्यासाठी मी माझ्या पक्षांना करत नाही, ज्यांना गरज आहे त्यांना सांगतो की तुम्हाला लस काय, कारण की आपण पंधरा दिवसाच्या पक्षांना लस करत नाही, महिन्याचा करतो. कारण की कसं टेम्परेचर प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे आणि तो व्यक्ती घेऊन जाणार तो लस करेल की नाही त्याची गॅरंटी नाही.
बरोबर.
मग त्यांना सांगतो तुम्ही चारही चारही लस तुम्हीच करा.
म्हणजे लसीकरण जर करायचं असेल तर सात दिवसामध्ये लासोटा, चौदाव्या दिवशी गंबोरो, परत एकविसाव्या दिवशी लासोटा.
हा हो. नाही, पहिल्या सात दिवसा पहिल्या सातव्या दिवशी काय करायचं, लासोटा द्यायचा, नंतर गंभुरा गंभुरा द्यायचा, परत एकविसाव्या दिवशी लासो लासोटा बूस्टर द्यायचा, मग अठ्ठावीसाव्या दिवशी काय करायचं गंभुरा बूस्टर द्यायचा.
ओके ओके. बरोबर.
हा असा एक सारख सायकल आहे ना तो कंप्लीट.
एक महिन्याचं शेड्यूल आहे पूर्ण.
हां, फक्त एवढे की लिहून ठेवायचं, एक दिवस पण तुमचा मागे पुढे झाला तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
ओके. हां,
फक्त एवढे की मेडिसिन देताना काळजी करायची की तुम्ही किती प्रमाणात देताय, काय देताय, कारण की ओव्हरडोस झाला तर पक्षी मरू शकतो, असं पण आहे. काय बऱ्याच म्हणजे काय करतात नाकात घालतात किंवा डोळ्यात टाकतात, तर जास्त प्रमाणामध्ये टाकतात, मग ते नाही करायचं, कमी प्रमाणामध्ये. नंतर काय करतात की लिक्विड कमी पडतं, हां, मग लिक्विड कमी करून परत टाका. मग असं आहे, फक्त मेडिसिन तुम्ही जे आणताय ते फक्त बर्फातून आणायचं आणि सकाळी लवकर द्यायचं आणि किंवा संध्याकाळी सात नंतर.
हां, म्हणजे एक महत्त्वाचं की लसीकरण आपण जर प छोट्या पिल्लांना करत असाल, एक तर सकाळी करा, कसं टेम्परेचर थोडं चांगलं थंड वातावरण असतं त्या टायमिंगला.
हां, चांगलं असतं, कारण की तो स्ट्रेसमध्ये जातो ना.
ओके. किंवा
आपण कसं आहे, मेडिसिन खाल्ले की झोपतो, तसंच पक्षी पण तसं आहे.
ओके, म्हणजे एक तर सकाळी करायला पाहिजे लवकर किंवा संध्याकाळी आपण करू शकतो.
संध्याकाळी, कारण की त्याला रेस्ट पाहिजे, आराम पाहिजे, त्याला खाद्य पण गेलं पाहिजे पोटात. पण मेडिसिन देताना कुठलाही म्हणजे आता तुम्ही आर टू बी किंवा काही करताय, सगळं विचार करून द्यायचं की त्याला कुठल्या लसची गरज आहे. प्रॉपर लसीकरण असेल तर चांगलं आहे. हे बघा मेडिसिन बघा किती आहेत, इंजेक्शन वगैरे आहेत, बरंच असं काय काय.
ओके
आणि इंजेक्शनची किंमत पण जास्त आहे, पाचशे पाचशे रुपये आहेत.
ओके ओके मग ते
नेरोकाइंड आहे, बरंच असं आहे. आणि वेटरनरी डॉक्टरकडे आहे. त्याचबरोबर आता कॅल्शियम, हे बघा कॅल्शियमची जसं गरज आहे तसं विटॅमिन ईची पण गरज आहे. उन्हाळा आहे तर विटॅमिन ई वगैरे तुम्ही देऊ शकता कॅप्सूल.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण देऊ शकतो त्यांना.
हां,
हे पाण्यामध्ये असं आता किती तुमच्याकडे एक दहा लिटरचं प- भा पा खाद्य पाण्याचं भांड आहे, त्याच्यामध्ये आपण किती टाकतो त्याच्यामध्ये?
हां हो, त्यामध्ये एक टाकली गोळी तरी भरपूर आहे.
एक
हां, एक गोळी टाकली तरी भरपूर होतं ते. काही लोक काय करतात डायरेक्ट त्यांना देतात, म्हणजे
नाही, पाण्यामध्ये सर्वांनाच भेटत आहे.
ते सगळं मिळ मिळून जातं ते. त्याचबरोबर आहे ना, तुम्हाला सांगतो की तुम्हाला भांडी प्रॉपर नीट ठेवायची असेल ना, म्हणजे खाद्याची, तर हे बघा पोटॅशियम परमॅग्नेट हे तुम्ही तीस रुपयाला काहीतरी मिळतं, बरोबर तीस रुपयाचं आहे. तर हे तुम्ही त्यांना महिन्यातून एकदा तरी भांडी नीट धुवायची, कारण की याच्यामध्ये जे काम करतं म्हणजे एक मला वाटतं दहा वीस ग्रॅमचं हे मिळतं. याचं का जे रोल आहे ना, एक नंबर रोल आहे, कारण की भांडी प्रॉपर धुतली जातात आणि चांगले होतात, बॅक्टेरिया वगैरे सगळे मरून जातात. म्हणून खाद्याचं खाद्य देऊन चालत नाही, पण भांड्यांमध्ये पण जे रोग असतात त्यांना पण आपलं त्यांनाही मारायचं काम आपण करणं गरजेचं आहे, कारण ते ऑटोमॅटिक मरत नाही. पोटॅशियम देणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की मंडळी काय करतात की गॅस वगैरे ना, तर त्याचा त्याचा हे देतात, पण कसं आपल्या प्लास्टिकच्या भांडी आहेत ना, मग पोटॅशियम दिलेलं चांगलं.
ओके, हां. नाही, मी काय काय पोल्ट्रीवरती बघतोस की पक्ष्यांची जी चोच असते ती कट केली असते, त्यांना कट करण्याची गरज आहे की कसं काय?
हां, डिपेंड करतं, जो कोंबडा मारतोय, कोंबडी पिल्ला मारतोय त्याची चोच कट करायची.
ओके.
काय होतं की पक्षी डोक्यावर जो आहे ना इकडचा सगळं पिसं काढून टाकतो, आणि पिसं काढल्यानंतर काय होतं की हे थोडं तरी ब्लड आलं, मग बाकीचे पक्षी मारून मारून तो पक्षी मरून जातो. मग मग तुमचा तीनशे रुपयाचा कोंब कोंबडी असेल, तीनशे पाचशे किंवा हजार रुपयाचा कोंबडा असेल, मग लॉसमध्ये तुम्ही जाऊ शकता त्याच्यामध्ये. बघा हा धंदा आहे ना, हा प्रॉफिट आणि लॉस या गणितावर चालतं. हे गणित समजणं गरजेचं आहे, कारण की तराजू एक लेवलमध्ये नसतो, कधी वर कधी खाली. मग तसंच आहे की तुम्हाला काय करता येईल. आता माझ्याकडून बऱ्याच चुका झाल्या आहेत, त्या मी सुध सुधारणा केली आहे, अजून सुधारायचं आहे. कुठे माझं मी चुकतोय, एक वर्ष मला आठ सात आठ महिने मला शिकण्यामध्येच गेले, पण भरपूर शिकायला मिळालं. सुरुवात करत असाल तर पन्नास साठ कोंबड्यापासून सुरुवात करा, जास्त पाचशे, हजार, दोन हजार मी देऊ शकतो, पण मी नाही देत, कारण की काय नंतर खाद्याचं नियोजन नाही झालं मग मोठा प्रॉब्लेम होतो. मग पक्षी स्वतःच विकले जातात किंवा मर होते किंवा शेड तशीच बंद होऊन जाते.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की सुनील माले यांनी त्यांच्या पिवर गावठी कुक्कुटपालन त्यांचं जे आहे त्याच्यामध्ये त्या सर्वात मोठा जो पिवर का कुक्कुटपालन करायचं असेल तो सर्वात मोठा जो खर्च असतो तो खाद्याचं. तर आपण या आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण बघत असेल की त्यांचं खाद्याचं नियोजन त्यांनी कशा प्रकारे केलं आहे तेही आजच्या व्हिडिओमार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणखी दुसरी जी गोष्ट असते कुक्कुटपालनामध्ये ते औषधं, कोंबड्यांना टायमिंगला कुठची औषधं द्यायला पाहिजे किंवा आजार कमी यायचे असेल आपल्या पोल्ट्री फार्मवरती तर कोण कसं नियोजन करायला पाहिजे तेही आपण आजच्या ह्या व्हिडिओ मा व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखीन कोंबड्यांना जर आपल्याकडे आता मार्च, एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये आपल्याकडे कोकणामध्ये टेम्परेचर खूप असतं, तर ते टेम्परेचर त्या त्यांचा जो परिसर असतो तो टेम्परेचर कसं कमी कर क- करायचं असेल तर आपण आता बघत असेल की त्यांच्या पूर्ण फार्मवरती त्यांनी पूर्ण पाणी मारलं, त्याच्यामुळे इथे थंड असं वातावरण तयार होतं आणि कोंबड्या चांगल्या फ्री फ्रीमध्ये राहतात. तर ब- तुम्ही.